माजी मंत्री स्वर्गवासी शंकररावजी कोल्हे यांच्या द्वितीय पुण्यस्मरण निमित्त सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे विचारधारा ट्रस्ट आयोजित श्रीमद भागवत कथेचे आयोजन प्रथमच कोपरगाव येथे महंत रामगिरीजी महाराज यांच्या अमृतवाणीतून होणार आहे. या प्रसंगी कथेचा ध्वजारोहण समारंभ मठाधिपती महंत रामगिरीजी महाराज यांच्या शुभहस्ते कोपरगाव येथे तहसील कार्यालयाच्या मैदानात संपन्न झाला आहे. या प्रसंगी राष्ट्रसंत जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती रमेश गिरीजी महाराज, शिवानंद गिरीजी महाराज, राघवेश्वरानंद गिरीजी उंडे महाराज, आत्ममलिक ध्यानपीठाचे संत शेलार महाराज आदींसह साधू संत तसेच संजीवनी शैक्षणिक संकुलाचे मॅनेजिंग ट्रस्टी अमित कोल्हे, संजीवनी महिला बचत गटाच्या अध्यक्षा रेणुका कोल्हे, विविध संस्थांचे चेअरमन, संचालक, पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्थापयामि. पाणी घ्या. हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि, हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि, मुखे आचमनं समर्पयामि, सर्वांगे स्नानं समर्पयामि, अक्षतपुष्पाणि समर्पयामि, सकल सौभाग्यद्रव्यं हरिद्रा कुंकुमानि नाना परिमल मंगलद्रव्यं समर्पयामि. ओम धर्मध्वजाय नमः. पुष्पं समर्पयामि. गोपाल कृष्ण भगवान की, सद्गुरु दत्तागिरी महाराज की जय, सद्गुरु नारायण गिरी महाराज की जय, सद्गुरु रामगिरी महाराज की जय.
कथा नाही आहे. पुराणामध्ये शिक्षाप्रधान वाक्य असतं. इतिहास आणि पुराण या दोघांमध्ये काय फरक आहे? इतिहासामध्ये घटनाप्रधान वाक्य असतात. इतिहासामध्ये घटनेला विशेष महत्व असतं. पुराणामध्ये घटनेला महत्व नाही आहे. त्या घटनेतून आपण विचार काय घेतो त्याला महत्व असतं. पुरा अपि नवः इति पुराणः, पुरातन असूनही नित्य नूतनता ज्याच्यामध्ये आहे त्याला पुराण म्हणतात. आणि इतिहास शब्द सरळ तुम्हाला सांगतो, इति म्हणजे शेवट, हास म्हणजे हसणे, इतिहास म्हणजे काळाने उडवलेली हसी. इतिहास हे सांगतो आजपर्यंत सगळे होऊन गेले पण आता नाही आहेत. आजा मेला, पंजा मेला, बाप मसना गेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. इति म्हणजे शेवट. एवढा मोठा होता, एवढं कार्य केलं, पण इति झाला. आणि म्हणून ती इति मी पाहिली, म्हणून काळ ज्याला पाहून हसतो त्याला इतिहास म्हणतात. इतिहास म्हणजे काळाने उडवलेली हसी.
कोणी किती मोठा असला तरी तो इतिहास जमा होणार आहे. आणि म्हणून इतिहासामध्ये घटनाप्रधान वाक्य असतात, पुराणामध्ये शिक्षाप्रधान वाक्य असतात. पुराणामध्ये अशा अनेक कथा येतात की त्या कथेमध्ये साशंकता निर्माण होते, परंतु त्या ठिकाणी त्या कथेपाठीमागं कोणते विचार घ्यायचे आहेत. श्रीमद भागवत ही एक समाधी भाषा आहे. विद्यावंता भागवते परीक्षा, कोणी किती विद्वान असला तर तो सांगू शकत नाही 100% मला श्रीमद भागवत कळाला म्हणून. आयुष्य गेले, जन्माचे जन्म गेले तरी भागवत कळणार नाही, कारण श्रीमद भागवतामध्ये विद्वानाची बुद्धीची परीक्षा असते, काही कुठे श्लोक असतात. आणि म्हणून श्रीमद भागवत हा ग्रंथ असा की जीवनभर संपत नाही, 7 दिवसामध्ये आणि काही त्रोटक प्रसंग आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. आणि म्हणून या 7 दिवसामध्ये श्रीमद भागवत रसामृत आपण पान करणार आहोत. निगम कल्पतरु गलितम फलम, वेदरूपी वृक्षाचं परिपक्व फळ आहे ते. गलितम फलम म्हणजे फल परिपक्व केव्हा होतं, जेव्हा ते देठाला सोडून देत तेव्हा ते परिपक्व असतं. त्याप्रमाणे आसक्तिरूपी देठाचा ज्यांनी त्याग केला आहे ती परिपक्वता आणण्याकरता श्रीमद भागवत आहे. आणि श्रीमद भागवत हे वेदरूपी कल्पवृक्षाचं परिपक्व फळ आहे. शुकमुखात अमृत द्रव संयुतम, शुकाचार्यांच्या मुखाने द्रवीभूत झालेला आहेत. आणि शुक बघा, पोपटाला शुक म्हणतात. एखादं फळ असतं, त्या फळाला पोपट जेव्हा चंचू प्रहार करतो तर ते फळ आणखी गोड होतं. तसं शुकाचार्यांच्या मुखाने द्रवीभूत झालेलं हे वेदाचं परिपक्व फळ शुकमुखात अमृत द्रव संयुतम पिबत भागवतम रसम, हे रसरूप असणारं श्रीमद भागवत याचा रसपान करायचं आहे. पिबत भागवतम रसम मुहुरहो, पुन्हा पुन्हा ज्याप्रमाणे आपण समुद्रामध्ये किती वेळा डुबकी मारली तर प्रत्येक वेळा नवीन नवीन रत्न हातात येत असतात, त्याप्रमाणे श्रीमद भागवत कथा ही अशी आहे, किती वेळा श्रवण केली तरी प्रत्येक वेळा आनंदाचा स्पर्श करून देणारी आहेत, वेगवेगळ्या प्रकारचा अर्थ स्फुरणारी आहेत. आणि म्हणून अशा प्रकारे सांगितलं की हे वेदरूपी कल्पवृक्षाचं परिपक्व फळ पिबत भागवतम रसम, या भागवत रूपी रसाचं पान करावा, मुहुरहो पुन्हा पुन्हा पान करावं, मुहुरहो भुवी भावकहा, आणि या भूलोकामध्ये असणारा हा जो भाविक गण आहे, जो रसिक गण आहे, तो याचा अधिकारी आहे. कारण ही कथा भूलोकात आहेत, ही स्वर्गातील देवतांनाही नाही आहेत. आणि मुहुरो भूमी भावकहा, अशा प्रकारे या कथेचं रसामृत आपण पान करावं. आणि या ठिकाणी माननीय शंकररावजी कोल्हे साहेबांचं स्मरण निश्चित झाल्याशिवाय राहत नाही. त्यांचं द्वितीय पुण्यस्मरणाच्या निमित्तानेच हा कार्यक्रम आहे. वास्तविक ते असतानाच हा कार्यक्रम घेतला होता, परंतु कार्यक्रमाच्या आधीच आणि त्यांचं महानिर्वाण झालं, त्यामुळं त्यावेळेला तो कार्यक्रम होऊ शकला नाही. कदाचित त्यांच्या समोर झाला असता तर त्यांनाही तो आनंद आणि प्राप्त झाला असता, परंतु त्यावेळेला साहेबांचं आयुष्य त्या ठिकाणी संपलं. परंतु त्यांच्याच या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी ही कथा सुंदर अशा प्रकारे कथेचं आयोजन जे कोल्हे परिवारांनी केलेलं आहे, मी विवेक भैयांना धन्यवाद देईल, त्यांच्या संपूर्ण परिवाराला, त्या संपूर्ण ट्रस्टला आणि या ठिकाणी सर्वच कार्यकर्ते धावपळ करीत आहेत. या ठिकाणी आलेले सर्व संत महंत, आपणा सर्वांना या ठिकाणी मी धन्यवाद देतो. जास्तीत जास्त संख्येने आपण या कथेचा लाभ घ्या.
त्यांनी या ठिकाणी आपल्याला वेळ दिली, त्यांचाही मी आपल्या सगळ्यांच्या वतीने आभार व्यक्त करतो.
कोल्हे साहेब आणि अध्यात्म ही काही वेगळी नाळ नव्हती. अनेक वर्षांपासनं जनार्दन स्वामींपासनं खरं तर त्या ठिकाणी कोल्हे परिवाराचा सहवास होता. बेटाशी पण अनेक वर्ष सहवास राहिला आहे. मंजूर आश्रम असेल किंवा आत्मा मलिक असेल, असा एकही आश्रम या पंचक्रोशीत आपल्याकडे नाही आहे की ज्या ठिकाणी कोल्हे साहेबांचा त्या आश्रमाशी संबंध नव्हता. अर्थातच आमच्या तिसऱ्या पिढीपर्यंत संबंध कोल्हे परिवाराचा या सगळ्याच आश्रमांशी जिव्हाळा आहे. निश्चितपणाने आदरणीय दत्तू नाना कोल्हे यांनी आपल्या सगळ्यांचं कोल्हे परिवाराच्या वतीने या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित असलेले नितीनजी अवताडे असतील, तसेच सगळ्याच गणेश कारखान्याचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सगळ्याच संस्थेचे संचालक, आजी माजी नगरसेवक यांचंही मी या ठिकाणी कोल्हे परिवाराच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो. खरं तर महाराज, आजच्या युगामध्ये 1200 शतकापासून चालू झालेलं संत ज्ञानेश्वरांनी ज्यावेळेस सुरुवातीला ही सगळी वारकरी संप्रदायाची परंपरा चालू झाली, नंतर त्याच्यानंतर ज्ञानदेव महाराज असतील, मुक्ताई असतील, अनेक संत होऊन गेले. 1600 शतकामध्ये त्या ठिकाणी तुकाराम महाराजांनी 4000हून अधिक त्या ठिकाणी अभंग आपल्याकडे प्राप्त आहे. आणि मला ज्यावेळेस कळालं की कोल्हे साहेबांना एकदा पायाचं फ्रॅक्चर झालं म्हणून त्यांनी लोणावळा या ठिकाणी आराम करत असताना जवळपास सगळेच अभंग वाचून काढले आणि त्यातील 300 अभंग असे काढले की जे राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, पाणी, पर्यावरण याच्यावर उपयोगी ठरतील. आणि त्यानंतरच्या निवडणुकीत भोर साहेब तुम्ही आहे, कैलासांना तुम्ही आहे, अनेकदा साहेब त्या अभंगांची या ठिकाणी आपल्याला भाषणातून उल्लेख करायचे. अनेकांना वाटायचं साहेबांचा एवढा अभ्यास कसा, परंतु मुळातच आपण बघतो आध्यात्मिक दृष्टिकोन ठेवून कायमच कोल्हे साहेब या समाजात वावरले. परमपूज्य नारायणगिरीजी महाराजांबरोबर देखील त्यांचा कायम संवाद असायचा. शेवटच्या क्षणी जास्तीचा संवाद असायचा आणि साहेब म्हणायचे तुम्ही जे उपदेशून सांगता ते आम्ही प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न आमचा असतो. आणि म्हणून त्या ठिकाणी कोल्हे साहेब कायमच आध्यात्मिक याच्यातून राहिलेले आहेत आणि आज देखील आम्ही त्याच उद्देशातून हा समाज उपयोगी उपक्रम कायमच कोल्हे परिवार घेत आलेला आहे. सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा असेल किंवा कुठल्याही परिस्थितीमध्ये समजा खिलारीला भूकंप झाला, गुजरातला झाला की फक्त आपल्या मतदारसंघाचं न बघता आपल्या हातून जेवढं काही समाजकार्य होईल त्या पद्धतीने आपण या ठिकाणी समाजकार्य करायचा प्रयत्न करत असतो. ही देखील एक कोपरगावकरांसाठी पर्वणी आहे. परमपूज्य रामगिरीजी महाराजांची पहिल्यांदाच आपल्या या कोपरगाव नगरीमध्ये भागवत कथा होत आहे. हे आपल्या सगळ्या कोपरगावकरांचं हे भाग्य मी असं समजतो आणि या निमित्ताने सगळ्यांना आव्हान करतो की आपण सगळ्या जणांनी 16 तारीख संध्याकाळी 7 ते 10 रोज असं 23 तारखेपर्यंत 7 दिवस ही भागवत कथा चालणार आहे. 23 तारखेला काल्याचं कीर्तन होणार आहे आणि त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन याच ठिकाणी केलेलं आहे. मागं मोठ्या व्यासपीठाचं हे आजच्या पुरती आपण हे मंडप टाकलं होतं ध्वजारोहण कार्यक्रमानिमित्त. माझ्या मते जवळपास सगळ्याच 100हून अधिक गावातून सगळेच प्रतिनिधी आज या ठिकाणी आलेले आहे. ध्वजारोहण कार्यक्रम म्हणजे एक प्रतीक असतं की काही दिवसांनी या ठिकाणी सप्ताह होणार आहे. गावोगावी त्याची माहिती गेली पाहिजे. मी आपल्या सगळ्यांना आवाहन करेल की आपण देखील आपल्या गावात, वॉर्डात, आपल्या परिसरामध्ये या पत्रिका सर्वसामान्यांपर्यंत पोहोच करा. जास्तीत जास्त लोक या आपल्या भागवत कथेसाठी आणि ज्ञानयज्ञ सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहतील. हे ग्राउंड तसंच याच्या पलीकडचं, रस्त्याच्या पलीकडचं दोन्ही ग्राउंड आपण त्या ठिकाणी घेतलेले आहे. इथं उपस्थित सगळ्या संतांना, महानुभावांना मी विनंती करेल की आपण देखील या कथेला भेट द्यावी.